नमस्कार. राज्यघटनेतील कलम जर लक्षात राहत नसतील, खूप हजार वेळेस वाचूनही जर ते लक्षात राहत नसतील किंवा कन्फ्यूज करत असेल तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. फक्त या नंबरवर संपर्क करायचा, चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी आणि आपली paid P D F purchase करायची किंवा at the rate Baba at the rate Baba सत्तावीस झिरो दोन या टेलिग्राम I डीवर संपर्क करून पेड पी डी एफ तुम्ही परचेस करू शकता. आता त्या पी डी एफमध्ये कशा tricks आहेत याची तुम्हाला काही डेमो दाखवतो. तर पाहू शकता इथे आता कलम सत्तावन्न, कलम सत्तावन्न हे राष्ट्रपती संबंधी आहे आणि ते कलम सत्तावन्न काय आहे तर राष्ट्रपती, भारतीय राष्ट्रपती पुनर्नेमणुकीस कितीही वेळा पात्र ठरू शकतात, म्हणजे ते परत कितीही वेळास निवडणूक लढू शकतात, कितीही वेळेस निवडून येऊ शकतात, अशी आपली tricks आहे. तर आता यामध्ये आता tricks सांगतो. तर tricks काय आहे की भारतीय स्त्रिया म्हणतात मला सात जन्म हाच पती पाहिजे, अशी आपली tricks आहे. बघा, म्हणजे भारतीय राष्ट्रपती परत किती वेळेस निवडून येऊ शकतात, तर आपण ट्रिक काय केलेली आहे की भारतीय स्त्रिया म्हणतात की मला सात जन्म आणि जन्मजन्म तोच पती पाहिजे, तोच नवरा पाहिजे, तो पिदाडा असेल, तो मारणारा असेल, तो पत्ते खेळणारा असेल, त्याला तरी मला सात जन्म तोच पती पाहिजे, असं वडाला सात फेऱ्या मारताना भारतीय स्त्रिया असं म्हणतात. मग आता तुम्ही म्हणाल हे सात सत्तावन्नमध्ये सात आहे म्हणून अशी आपण ट्रिक केली, तर सत्तेचाळीसमध्ये पण शेवटी सात आहे, सदुसष्टमध्ये पण शेवटी शेवटी सात आहे, सदोतीसमध्ये पण शेवटी सात आहे. मग हे कसं लक्षात ठेवायचं? सत्तावन्न आणि सत्तेचाळीस किंवा सदुसष्टमध्ये कन्फ्यूज झालं तर मग कसं कसं आम्हाला येणार? तर तुम्हाला जर एम पी एस सी करत असाल, तुम्ही खरंच मनापासून एम पी एस सीचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला एवढा तरी कॉमन सेन्स पाहिजे की राष्ट्रपती आर्टिकल्स हे बावन्न ते बासष्ट दरम्यान आहेत. फक्त फक्त बावन्न ते बासष्ट या दरम्यान ह्या अकरा कलमांमध्ये राष्ट्रपती संबंधी तरतुदी आहेत. फक्त हे एवढेच कलम आहेत ज्यामध्ये राष्ट्रपती आहे. मग मला सांगा, बावन्न ते सदुसष्ट दरम्यान असा एकच अंक आहे जो म्हणजे सत्तावन्न, असा एकच अंक आहे ज्याच्या शेवटी काय आहे, सात आहे. म्हणून आपण या सातला घेऊन अशी ही tricks बनवलेली आहे की भारतीय स्त्रिया म्हणतात मला सात जन्म हाच पती पाहिजे. तसेच आपल्या ट्रिक्सला एकदम म्हणजे एवढ्या tricks आवडत आहेत आपल्या लोकांना, ज्यावर लोक खतरनाक अशा कमेंट्स करायला, ती कमेंट्स पण तुम्हाला दाखवतो. तर इथे कमेंट पाहू शकता, ह्या भाऊनं काय कमेंट केली हे बघा. आपण इथं Polity आर्टिकल्सला भान लक्षात ठेवण्याची भन्नाट tricks असा व्हिडिओ बनवलेला होता, हा व्हिडिओ बनवलेला होता, यावर खाली कमेंट काय केलेली बघा. ब्राह्मण राष्ट्रपती ऐकून खूप हसलो राव, असा हा भाऊ म्हणतोय. काय म्हणतोय की बा ब्राह्मण राष्ट्रपती ऐकून खूप हसलो राव. त्यानंतर ही ताई काय म्हणते बा, ही ताई म्हणते नाईस, व्हेरी नाईस असं ती ताई म्हणते. आता ब्राह्मण राष्ट्रपती काय भानगडे, चला ते तुम्हाला दाखवतो आता. तर येथे पाहू शकता ब्राह्मण राष्ट्रपतीची भानगड अशी आहे की कलम बावन्ननुसार भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल अशी घटनेमध्ये तरतूद आहे. पाहू शकता, कलम बावन्ननुसार भारतासाठी एक राष्ट्रपती असेल असं घटनेमध्ये तरतूद केलेली आहे की कलम बावन्ननुसार भारतासाठी एक राष्ट्रपती असेल अशी घटनेत तरतूद केलेली आहे. तर त्याची tricks आपण अशी केलेली आहे की भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल. Tricks काय केलेली आहे की भारतासाठी एक ब्राह्मण समाजाचा राष्ट्रपती असेल अशी आपण या पी डी एफमध्ये tricks केलेली आहे. भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल म्हणजे कसं आहे बघा, तुम्ही असं ह्या आर्टिकल्सला जी एस सारखं जर वाचलं तर तुम्हाला हे आकडे लक्षात ठेवायला गोंधळ होणार नाही किंवा आकडे तुमचं टेन्शन घ्या लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला टेन्शन येणार नाही. आता ब्राह्मणच का म्हणलं मी, कारण हे बघा ह्या बावनला मराठीत लिहिलं तर ह्या असं बावन आणि बावन ब्राह्मण बावन ब्राह्मण बावन ब्राह्मण असा काय होतो मग यमक जुळतो. म्हणून मी भारतासाठी एक ब्राह्मण म्हणजेच इथं बावन, भारतासाठी बावननुसार एक बा एक राष्ट्रपती असेल ब्राह्मण, असे आपण tricks केलेली आहे. म्हणजे अशा tricks केल्या की लक्षात ठेवायला जास्त काय हेडॅक येत नाही. तर अशा आपल्या tricks आहेत. आता तुम्हाला एखादा मित्राने तुम्हाला विचारलं, सांग बरं भारतासाठी एक राष्ट्रपती असेल हे आर्टिकल्स कोणत्या आर्टिकल्समध्ये असं दिलेलं आहे, तर तुम्ही त्याला डायरेक्ट सांगायचं की जा भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल. आता आन्सर तूच काढ म्हणा, त्या नावातच आन्सर आहे. हे बघा, भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल असं त्याला म्हणायचं. मग तो म्हणेल ही काय भानगड, मी तुला आर्टिकल्स विचारतोय आणि तू असं काय सांगतो की भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल. त्याला म्हणायचं अरे रताळ्या सांगतोय ना मग भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल, त्या नावातच आर्टिकल्स आहे. ब्राह्मण म्हणजे बावन, बावन बावननुसार एक राष्ट्रपती असेल. त्यानंतर तुम्हाला विचारलं तुम्हाला विचारलं खास करून एखाद्या मुलीला विचारलं कोणी, सांग बरं की भारतीय राष्ट्रपती परत कितीही वेळेस निवडून येऊ शकतात अशी तरतूद कोणत्या आर्टिकलमध्ये आहे, तर तर तिने काय म्हणायचं, भारतीय स्त्रिया ज्यावेळेस वडाला सात फेऱ्या मारतात त्यावेळेस काय म्हणतात की नवरा कसाही असला तरी मला सात जन्म आणि जन्मोजन्म हाच नवरा पाहिजे, असं त्या समोरच्याला तुम्ही उत्तर द्यायचं आणि म्हणायचं आता कलम त्यामध्येच आहे, तूच सांग कलम कोणतं आहे. तर त्याला सांगायचं ते असं कलम आहे ज्यामध्ये शेवटी सात आहे, ते असं कलम आहे ज्यामध्ये शेवटी सात आहे, मग ते कलम कोणतं आहे सत्तावन्न. त्यानंतर अठ्ठावन्न बघा, अठ्ठावन्न बघा, अठ्ठावन्न काय आहे राष्ट्रपती पात्रता. अठ्ठावन्नमध्ये राष्ट्रपती पात्रता म्हणजे आता याची ट्रिक काय केलेली आहे, आठवले साहेब काय म्हणतात, रामदास आठवले साहेब म्हणतात मला नेक्स्ट टाईम राष्ट्रपती करा. आता द्रौपदी मुर्मू यांचा कार्यकाळ संपला की नेक्स्ट टाईम काय करा, मला राष्ट्रपती बनवा तुम्ही, कारण माझ्यामध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे. कारण इथं पण आपण तशी ट्रिक केलेली, जशी मागं आपण बावन बावन ब्राह्मण बावन ब्राह्मण अशी ट्रिक केली होती, तसं इथे अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले अशी आपण ट्रिक केलेली आहे. कारण आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे. मग अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले अठ्ठावन्न आठवले अशी आपण ट्रिक्स केलेली आहे. त्यानंतर शेवटचं कलम महत्त्वाचं आहे बघा, राष्ट्रपती शपथ. राष्ट्रपती शपथ महत्त्वाचं आहे. तर याला ट्रिक काय केलेली आहे आपण, राष्ट्रपती ऑथ असं म्हणलेले, ऑथ. कारण साठमध्ये बघा शेवटी झिरो दिसतो आणि झिरो हा ओ सारखा दिसतो, म्हणून राष्ट्रपती ऑथ म्हणायचं. कारण इंग्रजीमध्ये ऑथलाच काय म्हणतात, शपथ, शपथ म्हणतात, शपथ. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही अशा आपले tricks आहेत. जर आवडत असतील तर घ्या, नसतील आवडत तर काय हरकत नाही, तुमच्या तऱ्हेनं तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं ते ठेवू शकता. शेवटी आपापला प्रश्न असतो. मात्र जर तुम्ही पेड पी डी एफ घेतली तर तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. शंभर टक्के म्हणण्या म्हणजे कसं, जर तुम्हाला पॉलिटीला पंधरापैकी बारा तेरा प्रश्न येत असतील तर आपली पी डी एफ घेतली तर नक्कीच चौदा ते पंधरा प्रश्न येणार, म्हणजे तुमचे दोन ते तीन मार्क या पी डी एफमुळे वाढू शकतात आणि तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकतात. कारण स्पर्धा ही भयानक झालेली आहे. जर तुम्हाला स्पर्धेमध्ये टिकायचे असेल तर तुम्हाला पॉलिटीला पंधरापैकी पंधरा मार्क पाहिजे म्हणजे पाहिजे. किती? पंधरापैकी पंधरा. कारण विद्यार्थी पंधरापैकी पंधरा मार्क पॉलिटीला घेत आहेत, त्यामुळेच कट ऑफ जास्त जात आहे. आता आतापर्यंतचा सर्वात हायेस्ट कट ऑफ तर तुम्ही आता पाहिलाच असेल, कंबाईन ग्रुप बी चा बासष्ट पॉईंट पन्नास कट ऑफ गेलेला आहे. किती? बासष्ट पॉईंट कट पन्नास आतापर्यंत सर्वात हायेस्ट कट ऑफ गेलेला आहे. त्याचं कारण असंच आहे की पॉलिटीला लोक आउट ऑफ पंधरापैकी पंधरा मार्क घेत आहेत. मात्र तुम्हाला जर ते पंधरापैकी पंधरा येत नसतील तर ही पेड पी डी एफ तुम्ही परचेस करू शकता, ज्यामध्ये आपण आर्टिकल्सच नाही तर बाकी संपूर्ण राज्यसूचीमध्ये कोणते विषय येतात, केंद्रसूचीमध्ये कोणते विषय येतात, तसेच भाषा, तसेच समित्या, कोणत्या समितीचे कोण अध्यक्ष, मसुदा समिती, बाकी केंद्र राज्य वित्तीय संबंधासंबंधी काही ज्या समित्या स्थापन केल्या होत्या, केंद्र राज्य तर राजमन्नार समिती, सरकारी आयोग, पुंछी आयोग, तसेच पंचायत राजची पण आपण एक सेपरेट पी डी एफ बनवलेली, ती पी डी एफ तुम्हाला या पी डी एफसोबत फ्री मिळून जाईल. आता ही जी पी डी एफ आहे आपली पॉलिटीची, ही आहे एकशे दोन पेजची पी डी एफ आहे आणि पंचायत राजची पी डी एफ ही पंचेचाळीस पेजची पी डी एफ आहे. ही पी डी एफ तुम्ही परचेस केली एकशे दोन पेजची तर त्यावर ही एक पंचेचाळीस पेजची पी डी एफ मी सर्वांना काय करत असतो, फ्री देत असतो.
तर फ्रीचा पण तुम्ही फायदा घ्या आणि ही पी डी एफ तुम्ही फाय घ्या. अत्यंत रिजनेबल दर त्यासाठी आपण ठेवलेला आहे. ओके, धन्यवाद. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.